करता येऊ शकतो. भाजीपाला उत्पादनासाठीचं क्लस्टर करायचे ठरवलं आहे. आता क्लस्टर करायचे म्हणजे भाजीपाला उत्पादन करणारे क्लस्टर कुठे होऊ शकतात? शहराच्या आजूबाजूला होऊ शकतात. तर तसे क्लस्टर साठी विशेष सबसिडी आणि विशेष योजना त्यासाठी आता येणार आहे. त्यामुळे जिथे मोठं शहर आहे, म्हणजे मुंबईला आम्ही नाशिकचे लोक म्हणतो मुंबईचं किचन आहे, सगळा भाजीपाला रोज मुंबईला जातो, जवळ असल्यामुळे जातो ना तिथे. तसंच वेगवेगळ्या शहरात पण भाजीपाला लागतो. तर प्रत्येक शहराच्या बाजूला एखादं क्लस्टर अशा प्रकारचं होईल याची योजनासुद्धा केलेली आहे. म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांनी फक्त भाजीपाला पिकवावा, त्यासाठी लागणारी सगळी सोय काही ना काही स्वरूपामध्ये केंद्र सरकारतर्फे देण्यात येईल. तर यामध्ये साधारणतः एक लाख बावन्न हजार कोटीचा ॲश्युरन्स खर्च यात दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचा विषय, आणि त्यानंतर मी काही प्रश्नोत्तरं घेईन. उद्योगासाठीचा जर अर्थसंकल्प आहेच, परंतु रोजगाराभिमुख अर्थसंकल्प आहे, युवकांना न्याय देणारा.